लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती मतदार याद्यांवर. म्हणजे मतदार याद्यांमधील अनेकांची नावं गायब झालेली दिसली. अनेक राजकीय पक्षांनी तक्रारी केल्या, मात्र त्यांना जाग कधी येते तर ती जाग येते मतदानाच्या दिवशी. मतदार मतदान करायला जातात आणि मग लक्षात येतं की आपलं नावच नाहीये. मात्र त्याआधी मतदारही आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्तेही झोपलेले असतात. म्हणजे मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे मतदारही बघत नाहीत आणि आपल्या लोकांची नावं गायब झालीत की मतदार यादीमध्ये आहेत याची दखल हे राजकीय पक्षांचे कार्यकर्तेही घेत नाहीत आणि मग निवडणुकीच्या दिवशी तक्रारी होतात. आणि म्हणूनच केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीमध्ये हा गोंधळ होऊ नये म्हणून आत्तापासूनच मतदान नोंदणी प्रक्रिया ही ई स्वरूपात ही सुरू केलेली आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आपण नोंदणी करू शकतो. खरं तर निवडणूक आयोग नेहमी मतदार नोंदणीचा कार्यक्रम हा वेळोवेळी जाहीर करते, त्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवते, आव्हान करते, मात्र त्याकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातं. आणि म्हणूनच आपली नावं ही वगळल्याची किंवा मतदार यादीमध्ये नसल्याची आपण वेळेवर तक्रार करतो. यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये या तक्रारी होऊ नयेत म्हणून निवडणूक आयोगाने आत्तापासूनच तयारी सुरू केलेली आहे. दिनांक पंचवीस जून ते पंचवीस जुलै या दरम्यान मतदार याद्या या अद्ययावत होणार आहेत. वीस ऑगस्ट रोजी मतदार यादी ही प्रसिद्ध केली जाणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे वीस ऑगस्ट ही आपली लास्ट डेट आहे मतदार याद्या ही प्रसिद्ध करण्याची. म्हणजे विधानसभा निवडणुका या त्यानंतर घोषित होईल असं दिसतंय. त्यापूर्वी आपण मतदार याद्या पाहून घ्याव्यात, ऑनलाईन पद्धतीने आपण नाव नोंदणी करून घ्यावी. मतदार यादीमध्ये जर आपलं नाव नसेल तर आपण तात्काळ आपल्या नजीकच्या शासकीय कार्यालयात, म्हणजे तहसीलदार कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, नगरपंचायत असेल किंवा राजकीय पक्षांची कार्यालय असतील, कारण जे हुशार राजकीय पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते जे हुशार आहेत ते आपल्या कार्यालयामध्ये अशा प्रकारची सोय ही मतदारांना उपलब्ध करून देतात, आपल्या मतदारांची नाव नोंदणी करून घेतात. म्हणून आपण त्यांच्याशी जर संपर्क साधला तर नक्कीच आपल्याला मदत होऊ शकते. आपल्या यादीमध्ये नाव नसेल तर आपण फॉर्म नंबर आठ हा त्यांना जर भरून दिला तर आपलं नाव हे मतदार यादीमध्ये येऊ शकतं. ते मतदानाच्या दिवशी गोंधळ घालण्यापेक्षा आधीच आपल्या नावाची जर आपण खातरजमा केली तर आपल्याला नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करता येईल.